हाय नमस्कार सगळ्यांना. चला आता आपल्याला सासरवाडीला जायची तयारी चालली आपली. हो का दाजीने तर नवीन शर्ट घातलाय बाबा, जरा लांबून दाखवायला पाहिजे कसा दिसतोय काय होतोय. चाललाय नटापटा, आंघोळ फिंगोळ केली मस्त पैकी. आणि तसं तर म्हणाय गेलं तर जवळपास सगळ्यांचंच उरकलंय. आणि चाललाय हो का मेकअप तुमच्या पूनम ताईचा.
चला भाऊ बहिणींना रक्षाबंधनला निघाली आता. काल राख्या बांधायच्या नव्हत्या ना म्हणून काल गेली नाही, काल आणली मग पियाला जाऊन तुमच्या दाजींनी. आज निघाली मी रक्षाबंधन रक्षाबंधनला
काय लागलं रे ते
गोर व्हायचं.
गोर व्हायचं? मला बी मला बी लावून दिला का मग
तुम्ही नका लावू, दाढीत बसल.
असं म्हणजे ज्यादाच पांढरे दिसेल का?
हम्म हे काय कशी दिसते या बघा, उजेडाला दाखवते जरा.
हा ते बी खरंच गाडी. चला बाहेर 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 चला. आज जायचं मग. हा वा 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 वा,
हे काय मेकअप चाललाय, जायचं ना रक्षाबंधनला.
आज लईच फुल मेकअप झालाय गाड्या आज जबरदस्तच.
तरी अजून लय व्हायचा या. पहिलाच टाइम हाय भाऊ बहिणींनो, पहिलाच टाइम हाय असा नटून माहेराला जायचा.
नाही नाही पण आतापर्यंत मी म्हणतो पहिलाच मेकअप असा असेल की ज्या फुल मेकअप.
कशी दिसते मी?
थांब जरा लांब नाही प्या पेंट इकडे येत असे म्हणजे ती गेली. हम्म
ठीक आहे,
मस्त मस्त मेकअप.
अजून करायचा आहे व मेकअप.
आता आपल्याला बी अजून तेल वगैरे लावायचे डोक्याला. शर्ट घातलाय मस्त पैकी पॅन्ट.
आज दाजी बी तुमचं नटल्या तर मी घालल कपडे तशीच घालतात बाय, मॅचिंगच करतात.
मग तुमच्या पूनम ताईला दाजी सोबलं पण पाहिजे का नको का?
हिरवाच कलर नेसलाय.
हा दोघं एकसारखे दिसायला पाहिजे ना.
हा हा हा
हम्म मग जोडी कस काय दिसते आज मग सासरवाडीला निघालोय तुमच्या पूनम ताईला घेऊन.
लाडाचं जाव.
लाडाचं जावई निघालय सासरवाडीला. होय
हम्म मी काय माझा मेकअप चाललाय. तसं तर सगळं आवरल्यावर गेल्याच्या जायच्या टायमाला तर व्हिडिओ बनवून टाकीनच मी आमच्या भाऊ बहिणींना बघायला. पण आता बघा. आणि हो का ह्या साडीला मी ब्लाऊज असा शिवलाय देवसेना भाई, हा फुग्याचा.
फुग्याचा ना असा
आणि गळा असा काढलेला आहे त्याचा, कसा काढलाय भारी आहे का?
भारी मस्त.
हम्म आणि साडी बी निसली हो का, लांबून दाखवते. अगं बाई किती अशी निसली या, जमली का मला नेसायला?
पाईप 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 खाली
साडी. अजून असा मेकअप फिकअप करायचा, मग जरा गोडवानी दिसल. अजून काहीच नाही ना केलेला मेकअप.
बरं चला आवरा पटापटा पटापटा, चला मेकअप करा चला.
मग आवरती की.
अपूर्वा चल, झालं का बाई? चल शिवण्याचं उरकलंय आज, म्हणजे धुरळाची आज. होय
हो दुरुळा तुमचं.
<laughs> धुरळा म्हणजे कोणता धुरळा? नटायचा धुरळा आहे आज. होय
हा आज नटायचा दिवस आहे आपला.
शिवान्या नटली का? आता शिवान्याने बघा बड्डेला आणलेला ड्रेस घातलाय मस्त पैकी.
सगळ्यांचे चालल्यात आवर आवरे.
चल इकडे मामाला मावशाला म्हणावं जायचंय मला मामाच्या गावाला, निघाली मी आवरले आता.
थांबा ना, टिकली लावून द्या.
तिकडे लावायची अजून तुला लावून.
हा
मेकअप चाललाय मेकअप.
शिवन्या एक क्लिप दे ग.
अपूर्वाचा झाला मेकअप.
अपूर्वा मामाला मावशाला म्हणावं आता ड्रेस घातलाय निघाले मी याला मामाच्या गावाला आज.
मामानं मावशांना मी ना ड्रेस घातलाय, मेकअप केलाय, निघाले मामाच्या गावाला. मी कशी दिसते?
जर माग सर ड्रेस दाखव मामाला मावशांना, जरा भारी दिसतोय का ड्रेस?
बघितलाय की बड्डेला
हा बड्डेला घेतलेला होता ड्रेस शिवण्याचा बी.
शिवण्या सर
आणि पिलूचं चाललंय आवरायचं आता, तिचं कसं आहे चाललंय पटापट आवरायचं म्हणलं आवर तोपर्यंत आता
गॅस बंद कर जा. हे सर शिवण्या.
बसतो मी तुमचं जरा आहे का नाही.
हा शिवण्या सर ना
ये इकडे चल. कस काय दिसते मामांना मावशांना आता म्हणाव.
मामा मावशांना कस काय दिसते कमेंट करून सांगा.
हा चल बाहेर बाहेर शिवण्या आपण जाऊ.
खूप छान दिसती, खूप छान.
बस आता ड्रेस कसं काय दिसतोय?
मामांना मावशांना बद्दल आणलेला ड्रेस कस काय दिसतोय कमेंट करून सांगा.
आणि ही काय केलंय मळून टाकला का काय लगेच ड्रेस?
ते काय लागले काय नु
हा ही काढ बरं अंगातलं.
कुकू लागला असेल.
हम्म असं बी लय भारी दिसतंय. काय करायचं ही नको घालायला, असंच भारी दिसतंय मस्त पैकी. डिझाईन आहे का नाही भावानं बहिणीनं दिसतंय का नाही असं भारी एक नंबर. हा ही उलट जॅकेट आणि मोकार नकोच वाटतंय.
पप्पा हाय ना, आपण असं कुठं चाललं ना नुसती फराकच घातल्यावर लय मला लय गार लागतं.
हा गार लागतंय होय. अरे गाडीत बसल्यावर काय गार लागतंय?
हा म्हणून मी जाकेट गाडीत पण गार लागतं की गाडीत पण गार लागतं.
गाडीत बसल्यावर नाही गार लागायचं. हा काचा लावून घ्यायचे पॅक. चला काला म्हणजे आपल्याला कालच आपण संत्रा धुवून ठेवली मस्त बघ, अशी चकाचक करून ठेवली. हो सगळं आवरून ठेवलंय आपण. नुसतं गाडीत बसायचं आणि निघायचं. आता आपल्याला यांचं उरकुस्तवर वाट बघावं लागेल.
मेकअप चाललाय.
फुल मेकअप
हम्म फुल मेकअप. हाफ नाही करायचा आज, आज फुलच करायचा.
जरा गालाला काळं फिळ लाव.
गालाला
टिकला नजर लागाव नाही माया बायकोला.
हा एवढी देखणी बायको नजर लागाय काय
मग देखणी म्हणजे देखणीच आहे का नाही भावांना बहिणीनं देखणी तुमची पूनम ताई?
मी पण काजळ आलाय की.
लावलंय होय.
हा
ती देखणी दिसती, तिला टिकल्याची गरज आहे. काजळ लावती की.
हा काजळच ना मग मी म्हणतोय ती.
अहो काजळ डोळ्याला लावती व.
असं होय.
मी काय आपलं द्यायचं येडं वाकडं लावून मेकअप करायचा. पहिलाच टाइम आहे व लय ज्यादा मेकअप करायचा, म्हणजे पहिलाच टाइम आहे माहेराला जाताना मेकअप करायचा. ते बी डोळ्यातनं पाणी येतं, तिखट लागलं डोळ्याला.
तिकट लागलं.
हम्म हो आता आता कशी दिसती,
थांबा, मी कशी दिसते बघू.
आता कशी दिसती तुमची पूनम ताई?
खरंच ना?
अजून डोकं हिच्या हे करायचंय तुला.
डोकं इचरायचंय अजून, अजून लय मेकअप आहे, तुम्हाला तर दिसणारच आहे कस काय आहे ते. हा भारी असा.
हम्म. अपूर्वाचा झालाय मेकअप, शिवण्याचा बी झालाय. <clears throat> अजून पिल्लूच चाललंय उरकायचं.
सरक ना.
अयो
हे बी लागते की.
I चहा नाही पिली अजून, चहा प्यायचा.
चहा पिऊ आधी मेकअप होऊन दे.
माझी गुंग झाली मती,
मम्मी बांध.
मम्मी झाली आता शिवण्याचा भाव है ना.
हा ना, बहीण भावाला राखी बांधती.
हा मग मी बी भावच आहे तुझा.
ती कालच जायचं होतं, पण काल पियाला आणली आणि त्याच्यात काल राख्या बांधायच्या नव्हत्या वाटतं. आता काय बऱ्याच लोकांनी बांधले, पण काय म्हणतात कालचा दिवस शुभ नव्हता रक्षाबंधनसाठी. अं, कसला दिवस होता, भद्र दिवस, त्याच्यामुळं रक्षाबंधन रात्री आठ वाजता ही होतं, मुहूर्त होता, त्याच्यामुळं मी काय काल गेलीच नाही मग. आणि मग आज निघाली मी राख्या बा रक्षाबंधनला भावा बहिणींनो.
रक्षाबंधन लय लांब आहे का मम्मी?
लांब नाही, आज आहे जवळ आले.
लय लांब आहे. आपण गेलतो की रक्षाबंधन. ती म्हणती रक्षाबंधनचं गाव लय लांब आहे काय?
हो, रक्षाबंधनचं गाव लय लांब आहे.
आपण गेलतो ना, मी बारकी होते तेव्हा गेलते का आपण?
हम्म हम्म लय लांब आहे ते रक्षाबंधनचं गाव.
फोटो होता की
हम्म
तर आपण आपू दीदीला ना शाळेत घालवाय आलतो है ना.
असंच पाडू का, असंच विसरू का?
हम्म हा
गोड दिसतंय
दोन शेंड्या बांध मम्मी,
बरं दिसतंय की मग.
का पॉप पाडू, काय काय म्हणतात त्याला?
दोन शेंड्या बांध मम्मी,
पोप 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 पाडू का पोप?
मम्मी दोन शेंड्या बांध.
बघ आता ही तर दोन येण्यात घालायला लावायला लागले. अगं मी कशी दिसन ह्याच्यावर? केस अजून ओलीच आहेत ना. सर ना शिवण्या कंगवा फिंगवा लागल. हे काय ओलीच आहेत केस. पण आज मेकअप लय भारी करणार आहे बरं का भावा बहिणींना तुमची पूनम ताई.
टाइम झाला तरी हो
टाइम झाला तरी चालेल, पण आज सुट्टी देणार नाही. पार्लर वाली बी मीच आणि मेकअप मेकअप करणार बी मीच, त्याच्यामुळं आज चान्स सोडणार नाही.
आज जाळण दूर संगच
भेटलाय आज जाळण धूर संगच भेटलाय.
जलवा
हा की एकतर किती काय म्हणतात कवाच नाही करत एवढा, आणि कवा म्हणजे जास्त मला ही बी नव्हती, पण आमच्या बहिणींनी आवड लावली तुमच्या पूनम ताईला मेकअप करायची, नाही तर मला आवड नव्हती. आता मी मेकअप करती. चाप आहे तर का तसलं ती ब काय म्हणतात त्याला, असं लावतात ती
कसलं कुटी हाय की
ही पाडते ना जरा, काय म्हणतात पोप.
पोप का?
पोप पाडते, पोप.
कोप.
कोप नाही पोप.
कशाला पाहिजे?
चला मग भावानं बहिणीनं आता सासरवाडीला जायची तयारी. तुमच्या पूनमताईचा चाललाय मेकअप आणि नक्कीच अं, तुमच्या पूनमताईच्या आयडीवर फुल मेकअप आज कस काय जाळून धरून संगच मेकअप केला आज तुमच्या पूनमताईने. माहेरला जायचंय अं, रक्षाबंधनला, आहे का नाही? तर मग
मग मग
फुल मेकअपचा व्हिडिओ येणार शंभर टक्के.
हा आणि तुमचं दाजी साईड
हा
शिवण्या इकडे ये ग.
हिरो.
साईड हिरो आपण. चला मग आज सगळ्यांची तयारी चाललेली नटायची. अजून पिल्लूचं बी आवरायचं चाललेलं आहे. हा, नक्कीच पुढच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला मग भावानं बहिणीनं मग सकाळ सकाळ सगळ्यांना bye bye
Bye bye.
Bye Bye.
bye bye.